सुरु होत की मंगळवारपर्यंत याबाबतचा निर्णय घेऊ मंगळवार गेलाय निर्णय झाला आहे फक्त त्यांनी जास्त बाहेर बोलू नये राजीनाम्याचा विषयच नाही सगळ्यांनी राजीनाम्याची मागणी मानिकराव कोकाटे यांना राजीनामा द्यावाच लागेल कारण आता याची चौकशी झाली माझ्या माहितीप्रमाणे आणि या चौकशी मानिकराव कोकाटे चांगले अर्धा तास सभागृहात रमी खेळत होत्याच स्पष्ट झालेलं आहे अजून तो रिपोर्ट बाहेर आलेला नाही पण तुझी माहिती आम्ही घेतली त्याच्यातून आणि जो व्यक्ती विधिमंडळात रमी खेळतो त्याच्या संवेदनशीलतेचा मला असं वाटतं काय त्याला शब्द वापरता येणार अशा पद्धतीने असंवेदनशीलता त्यांची आहे आणि आताच्या घडीला शेतकऱ्यांची परिस्थिती ज्या पद्धतीने आहे त्या काळात या खात्याचा मंत्री संवेदनशील असला पाहिजे आणि सातत्यानं वेगवेगळे वक्तव्य त्यांनी केलेले आहे जर त्यांना माफ केलं तर मला असं वाटतं हे सरकार सुद्धा शेतकऱ्यांच्या विरोधात आहे तसं तर आहेच हे सरकार ज्या पद्धतीनं छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण झाली त्याचा सुद्धा समर्थक आहे असं त्याच्यात म्हणावं लागेल त्यामुळे माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा दिला पाहिजे किंवा त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे ते सारखं साधन सुचिता खेळ रमी तर याच्यानंतर सभागृहात मस्तपैकी रमीचे कायटाच घेऊन गेलं पाहिजे ना मग कशाला मोबाईलवर करायचं पत्त्याचा डाव मानून खेळाला पाहिजे याच्यासाठी ते सभागृह केलं की काय म्हणून निश्चित जनतेच्या मनात रोष आहे त्याचा जर अंदाज या लोकांना नसेल याचे परिणाम त्यांना बघावं लागतात ही जी वातावरण मंत्री आहे त्या सगळ्यांना काल चांगलं कापलं सगळं करते त्यात मग संजय मानकराव ही या संधी शेवटच्या समजा नाही तर बाहेर पडावं लागेल समाधानकारक आहे असं कापणं बिलकुल समाधानकारक एकीकडे सरकार देवेंद्रजींचं सरकार एकीकडं मोठ्या बापा मारत आहे विकासाच्या गापा मारत आहे साधन सुचितेच्या गापा बाप्पा मारतंय संस्कृतीच्या गप्पा मारत आणि असं असताना एक मंत्र्यांच्या डान्स बार मध्ये बारबाला पकडल्या जातात एक मंत्र्यांच्या घरामध्ये नोटाचे गट पिशवेच्या पिशव्या दिसत आहेत बॅग दिसत आहेत कशा अवस्थेत बसलेल्या आहेत एक मंत्री शेतकऱ्याविषयी कशा पद्धतीने बोलतात एक मंत्री काहीतरी ते कपडे अर्ध याच्यामध्ये म्हणजे आता शब्दही वापरता येत नाही मीडिया समोर याच्यावर पूजा अर्चा करत वाहतात ठीक आहे तुमचे खाजगी विषय खाजगी राहिले पाहिजे परंतु हे जर सार्वजनिक होत असेल तर मला असं वाटतं मुख्यमंत्री नुसते नाराजी व्यक्त करणं दम मारणं याला काही अर्थ आहे मुख्यमंत्री मला असं वाटतं हे सगळ्या कारवाई करण्यामध्ये सक्षम ठरतात की का अशा प्रकारचा प्रश्न आमच्या सगळ्यांच्या जनतेच्या आमच्या मनात निर्माण दादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेह भोजनाचा कार्यक्रम ठेवला होता त्या कार्यक्रमामध्ये मित्र पक्ष म्हणून शिंदेची शिवसेना आणि भाजपला बोलवत भाजपच्या सर्व मंत्री आमदार तिथं पोस्ट केला शिवसेने एकनाथ शिंदे सोडता कुणीही आलेला नाही त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये घुसघुस पाहायला मिळते मंत्री नाही नाही हा माझ्या माहिती म्हणून त्यांच्या पक्षाचा तो कार्यक्रम होता त्यामुळे बाकीचे लोक कशाला जातील हा प्रश्न आहेच घुसफूस आहे त्यांची पण हे जेवायला गेलं नाही म्हणून धुसफूस या म्हणण्यात काही अर्थ आहे असं मला तरी

किती लोक भाजपचे आमदारांची यादी घ्या किती लोक भाजपचे आणि म्हणून या सगळ्या ह्याच्यामध्ये ही दयनीय अवस्था भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाची झालेली आहेच आणि मात ही खतखत आहे ते कोण उमरेडचे आमदार यांनी व्यक्त केली खडसे बघितलं असतं खर्च म्हणतात मला फसवण्यासाठी माझ्या नातेवाईकांना माझ्या गावाला फसवणं सुरू आहे आणि सत्ताधारी हे सगळं सत्य आहे काही असत्य नाही याच्यामध्ये कारण पोलीस एवढे फारच कार्यक्षम झाले दबा धरून बसलेले आहेत या जरा पोलिसांना आमच्यावर कुठं कुठे मिळतात आम्ही दाखवतो ट्रक ट्रक भरून येतात तिथं त्याच्याकडे लक्ष नाही पोलिसांचं पण तीन ग्रॅमकडे लक्ष आहे आणि ज्याला ज्याच्याकडे ले आढळलं एका लेडीच्या पर्समध्ये तिला जामीन द्या म्हणतात पोलीस आणि ज्याच्याकडे हा डळ नाही त्याला पी सी आर मागतात पोलीस वाटतं ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर हा सगळं प्लांट सगळ्या गोष्टी दिसत आहेत कारण मी सगळं काल कोर्टाची कारवाई वगैरे सगळं बघितलं माहिती घेतली त्याच्यात लक्षात आलं की ज्या महिलेच्या मध्ये या सगळ्या गोष्टी सापडल्या तिला एम शेअर झालेला आहे पोलिसांनी त्यांचा जामीन होऊ दिलेला आहे पण ज्यांच्याकडे काहीच सापडलं नाही त्यांना जामीन मिळू नये अशा पद्धतीने प्रयत्न केला याचाच अर्थ आणि ज्याच्याकडे सापडलं त्याचं नाव एक नंबर आरोपी असला पाहिजे तो आरोपी खाली है। करते नमबर नमबर आहे आणि त्याच्याकडे सापडलं नाही खेवलकर त्याचा नंबर एक नंबरला आहे याचाच अर्थ या सगळ्या गोष्टी कुठेतरी प्लांटेड आहेत हे काही न समजायला एवढी जनता दूध नाही आहे तर दूध का दूध दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल महाजनांना वाचवण्यासाठी काय काय केले जाते बिलकुल असू शकतो कारण महाजनांचं मध्ये महाजनांकडे बोर्ड दाखवलं जाते त्याची इन्क्वायरी सरकारने केली पाहिजे खऱ्या अर्थाने जर असं आरोप असेल तर हे पा जसं सीतेना परीक्षा दिली तशी मानता येईल परीक्षा द्यावी ना बा मी नाही आहे त्याच्यामध्ये हो त्या चौकशी असं म्हणायला काय प्रॉब्लेम मात्र असं म्हणता येईल म्हणायला काय प्रॉब्लेम मी काय आरोप नाही करत कोणत्या मंत्राला पण जर एखाद्याने आरोप केला असेल तर जशी सीतेची अग्निपरीक्षा झाली तशी अग्निपरीक्षा द्यायला काय हरकत आहे की इन्क्वायरी ती टाळायची आणि जो आरोप करतो त्याच्यावरच मला असं वाटतं अशा पद्धतीने आघात करायचा आहे हे काही योग्य नाही निवडणूक आयुक्तांनी ती बैठक घेतली आणि त्यामध्ये असं संकेत दिले की अगोदर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील आणि त्यानंतर मनपाच्या होतील कारण की मनुष्यबळा असं होईल होणार नाही कारण जिल्हा परिषद पंचायत समित्या मग याला मला माझ्या माहितीप्रमाणे वोटिंग मशीन किती अव्हेलेबल आहे मग त्या कोणत्या हा पण महत्वाचा मुद्दा आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे परिषद पंचायत समिती आधी होती नंतर नगरपालिका होतील आणि नंतर शेवटी महापालिका होतील असा मला अंदाज आहे पोलिसांचा विषय काढला म्हणून पालक म्हणतात चार जण पकडायचं पोलिसांची कार्यक्षमता वाढवला आहे ना एक राज्य सरकार कमिशन आहे सगळेच पोलीस दोषी असं मी म्हणणार नाही सगळेच पोलीस चांगले नसतात असं वाटतो मुलीच करणार काही असतात सगळ्या ठिकाणी त्याच्यात प्रकार नाही त्या सगळ्या पोलिसांवर मुळीच आरोप करत नाही फरक ऑलरेडी ट्रेनिंग अशी होत असती पोलिसांची अधिकाऱ्यांची मला नव्याने काही करण्याची गरज नाही ऑलरेडी ट्रेनिंग होत असते आणि मला असं वाटतं सामान्य माणसाला सुद्धा तिकीट माहिती असतात तर पोलिसांना ते माहिती नसावे का त्यामुळे काही सगळ्या ठिकाणी नासके आंबे असतात तसे पोलिसांमध्ये एक असू शकतो पण सगळे पोलीस आशेचे असं आपण नाही म्हणता येणार आपल्याला असं म्हणूही नाही कारण शेवटी काही जबाबदारीनं काम करणारे अधिकारी आहेतच ना या सर थँक्यू थँक्यू ते याच काय झालं होतं आपण साताऱ्याच्या दोन आरोपी अटक झाले त्यांना चार दिस पोलीस सुरू झाली दुसरा म्हणा त्याच्या पी एस भावावर पण पुन्हा दाखल केला आणि